नागपूर येथे होणाऱ्या संत समागमासाठी वडोद तांगडा येथील संत निरंकारी मंडळी रवाना. आज दिनांक 25 जानेवारी 2024 वार गुरुवार रोजी सकाळी 10:30 वाजता भोकरदन तालुक्यातील वडोद तांगडा येथील संत निरंकारी मंडळाचे सभासद हे 26 जानेवारी ते 28 जानेवारी या नागपूर येथे होणाऱ्या संत समागमासाठी रवाना झाले आहे. यावेळी वडोद तांगडा गावासह पारध ब्रँच अंतर्गत येणारे शेकडो निरंकारी संत समागमाचे सदस्य हे आज वडोद तांगडा येथून रवाना झाले आहे. या संदर्भाची माहिती संत समागमाचे सदस्य ढमाळे महाराज यांनी वडोद तांगडा येथे दिली आहे. माऊली, मला सांगा, तुम्ही आज नागपूरला चालले, काय कार्यक्रम आहे, काय नाव आहे तुमचं आणि किती जण झाले?
मी कैलास ढमाळे, माझे गाव लेहा. मी वडोद तांगडा या संत समागम मेळ्यामध्ये या वडदनगरीतून किमान कमीत कमी 50 ते 60 दोन गाड्यामध्ये आम्ही संत या ठिकाणी 57वा जो महाराष्ट्र संत समागम नागपूर या नगरीमध्ये हो घातलेला आहे, त्या समागमासाठी आम्ही सर्व या ठिकाणी माताजी बहीणजी संत महापुरुष आमचे या निरंकारी भाषेमध्ये आम्ही यांना माताजी बहीणजी आणि हा संबोधित हा जो आध्यात्मिक कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाचा एक भाव आणि प्रेम भक्ती असा आनंद या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणून घेऊन येतो आणि तो तीच प्रेरणा या ठिकाणी खेड्यापाड्यात देतो. या ठिकाणी नागपूर या 57व्या समागमाला देशा विदेशातून खेड्यापाड्यातून या ठिकाणी संत महापुरुष जातात.
किती तारखेला आहे समागम?
26 ते 28पर्यंत कार्यक्रम राहील.
कोण संबोधित करणार आहे कार्यक्रमाला?
माता सुदीक्षाजी ह्या आमच्या हृदय सम्राट आहे आणि त्यांचा आमचा त्यांचा या ठिकाणी जो काही परमेश्वराचा जो काही एक भाव निर्माण होतो, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जातो.